नमस्कार, मी पाटलोबा पाटील. Pataloba Patil Talk Showमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये तिळवणी जे गाव आहे तिथं मी आणि सरोजिनी पाटील आलेलो आहोत. संजय काशीद सरांशी आज बोलणार आहोत आपण. एक बहुआयामी व्यक्तिमत्व असं आपण ज्याला म्हणत असतो, पैलुत्व आहे, तर त्याच्या एकूणच जीवनातला आणि सामाजिक बांधिलकीतला आणि कलेतला जर विचार केला तर ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असे संजय काशीद सर माझ्याबरोबर आहेत. नमस्कार सर. त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव स्वप्नील आहेत. या दोघांनी मिळून हे जे सामाजिक बांधिलकी असू दे, कलेतलं असू दे, असं खूप काम केलेलं आहे. एखादी व्यक्ती साकारण्याचं जे तुमचं कौशल्य आहे ना, ते तुम्ही कसं आत्मसात केलं हे माझ्या महत्त्वाचं आहे. पण मला या तुमच्या व्यक्तिमत्व साकारण्यामध्ये काही गोष्टी जाणवल्या कुठल्या, तर बालगंधर्व हे स्त्री म्हणजे पुरुषासून स्त्री पार्टी करायची, तसं तुम्ही पुरुषासून स्त्री पार्टी, स्त्री पार्टी म्हणजे स्त्री व्यक्तिमत्वाचं तुम्ही साकारायचं. तर बालगंधर्वाचंही तुम्ही केलं, मदर तेरेसाचं केलं, इंदिरा गांधीचं केलं. म्हणजे ह्या वेगवेगळ्या म्हणजे काय म्हणायचं, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या प्रभाव असणाऱ्या व्यक्ती आहेत. जसं सावित्रीबाई फुलेंचं काम बघितल्यानंतर किंवा त्यांच्याकडे बघितल्यानंतर जे भाव जागृत होतात, सिंधुताई सकपाळांच्याकडे बघितलं की ते एक सेवाभावीतलं होतं, इंदिरा गांधींच्याकडे राजकीय होतं. मग ह्या सगळ्या व्यक्तिमत्वाचं सुद्धा आपल्या ज्यावेळी आपण व्यक्ती साकारतो त्यांचं हुबेहूब पण तुम्ही जे आणता तर त्यातलं वेगळेपण मला वाटतं की ते कसं काय शक्य होतं तुम्हाला?
हां, तर ज्यावेळी आपण वेशभूषा मी करत असतो नी, तर त्यावेळी कुठल्या आपल्या वेशभूषा करायच्या आहे आणि त्या व्यक्तीनं पायातल्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत कुठल्या कुठल्या प्रॉपर्टी त्यांनी वापर केलाय, तर त्याचा मी काय करतोय, त्याची यादी काढतोय. आणि ती यादी काय करतोय, यादीनुसार सगळं साहित्य पहिला जमवायचं. मग अगदी बारीक सारीक गोष्टी सगळ्या अगदी त्याला लागतील त्या सगळ्या जमवायच्या. आणि त्यानंतर ती वेशभूषा करत असताना तो विचार जसा आला ते साकार होईपर्यंत मनामध्ये ते भाव सारखे घोकत असतात.
नाही, म्हणजे
बाबा मी एक शिक्षक आहे, मी एक पुरुष आहे, हे सगळं मी विसरून जायचं. आणि ती व्यक्ती जी लेडीज जे आपण जी वेशभूषा केली नाही त्या व्यक्तीचंच फक्त माझ्यासमोर चित्र राहायचं आणि मला बाकी काही म्हणजे लोक हसली तर ते मी मला त्याचं काय वाटायचंच नाही.
चिंतन बरोबर आहे.
तेच मग त्यामुळं हे मला मी ते करू शकलो
आणि लोकांनाही ते जाणवलं की भाव तो आला की इंदिरा गांधी दिसतायत, सावित्रीबाई फुले दिसतायत.
बरोबर,
तसंच काही पुरुष व्यक्तिमत्व तुम्ही
आता ज्यावेळी मी सिंधुताई सपकाळ 4 जानेवारी 2021ला त्या वारल्या आणि 26 जानेवारीला मी ती वेशभूषा करायची, ह्या 26 जानेवारीला कुठली वेशभूषा करायची हे मी विचार मी मनात केला. 2021ला सिंधुताईंचं निधन झालं. मग 26 जानेवारीला 15 ऑगस्टला अशा पद्धतीच्या वेशभूषा करायचा. मग माझ्या मनात आलं की ह्यावेळी सिंधुताईंची वेशभूषा करायची. आणि ती करत असताना अगदी अतिशय हुबेहूब वेशभूषा झाली. आणि मनामध्ये एक आणखीन विचार आला की त्या जसं त्या मुलांच्यासाठी भालचंद्र फडणीस ते काय म्हटले की आपण सर, मी तुमच्याबरोबर दिवसभर राहतो, आपण फिरूया.
हां, हां. मग ते स्वतः तयार झाले?
हा, स्वतः तयार झाले आणि आम्ही माझ्या गाडीतून मी सगळीकडं सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11:45 वाजेपर्यंत आम्ही हिंडत होतो.
Pataloba Patil Talk Show पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Pataloba Patil Talk Show.